करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
काय सांगाल, आज इंडिया आघाडीच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला?
ना, हा जो रस्ता आयोजित केलेला आहे नागपूरपासून गोव्यापर्यंत, त्या रस्त्यासाठी किती कोटी रुपये खर्च करणार हे सगळ्यांना माहिती आहे. पण कुणाच्या हट्टासाठी हे तुम्ही रस्ता करताय? बरं, आता तिथं गोव्याला जायला रस्ते आहेत ना, तर अनेक पर्याय रस्ते आहेत. ह्या देशात शेतकऱ्याला महत्त्व दिलं पाहिजे आणि आम्ही देतोय आणि देत राहणार. पण शेतकरी उध्वस्त करायचा आणि ठेकेदाराला मालामाल करायचं या उद्देशाने जे भाजप सरकार काम करते त्याला आमचा विरोध आहे. विकास झाला पाहिजे, नक्की झाला पाहिजे, दळणवळण झालं पाहिजे, उद्योगधंदे आले पाहिजेत, परंतु हा शेतकरी उध्वस्त करून ठेकेदाराला मोठं करायचं काम पाप करणार असेल तर त्याला आमचा विरोध आहे. शेतकरी महत्त्वाचा, शेतकरी जगला पाहिजे तर देश जगेल, हे जे आमची ह्यासाठी आमचा लढा आहे. आता वास्तविक महायुतीचे नेते जाऊन भेटतायत, निवेदन देत आहेत, हा दुटप्पी त्यांना करता कामा नाही. त्यांनी स्पष्ट आदेश जाऊन बसून मुख्यमंत्र्यांना दिल्लीत जाऊन बसून सांगायला पाहिजे की हा रस्ता ताबडतोब रद्द करा, एवढे एवढे शेतकरी इथं उध्वस्त होत आहेत, शेतकरी आम्हाला महत्त्वाचा आहे, रस्ता महत्त्वाचा नाही, म्हणून आमचा विरोध आहे.